आजच्या वर्तमानपत्राची प्रमुख जाहिरात, नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि या जाहिरातीत एकच फोटो एकनाथ शिंदेंचा. जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी हाताळल्यानंतर देवाभाऊंची जाहिरात आली. एकट्या देवाभाऊंच्या जाहिरातीमुळे शिंदे फडणवीस यांच्यात वाजलंय अशा चर्चा सुरू झाल्या. तर आज एकट्या शिंदेंची जाहिरात आली, त्यामुळे शिंदे देखील मागे नाहीत अशा चर्चा सुरू झाल्या. शिंदे फडणवीस या कथित संघर्षात किती बळ आहे हे ठामपणे सांगता येत नसलं तरी भाजप एक हाती लढण्याच्या तयारीला लागला आहे हे तरी स्पष्ट आहे. पुणे महापालिकेसाठी भाजपला दादा नको आहेत, मुंबई ठाण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे नको आहेत आणि या दोन्ही नेत्यांना भाजपसोबत दोन दोन हात नको आहेत. असो, तर मूळ मुद्दा आहे तो एकनाथ शिंदेंच्या बळाचा. एकनाथ शिंदे वेळ आल्यास भाजपसोबत दोन दोन हात करतील असं बोललं जातंय. तशी वेळ ठाकरेंवर देखील आली, पण ठाकरेंच्या खुर्ची खालून संपूर्ण पक्षच काढून घेण्याचं काम भाजपने केलं. आता शिंदेंनी दोन हात करायचे ठरवले तर शिंदेंच्या खुर्ची खालून देखील पक्ष काढून टाकला जाऊ शकतो असंही बोललं जातंय. थोडक्यात एकनाथ शिंदेंचं बळ हे त्यांच्यासोबत असणारे सत्तावन्न आमदार आहेत आणि सत्ता कायम ठेवण्यासाठी भाजप फक्त तेरा आमदारांनी कमी आहे. आता सत्तावन्न मधले तेरा ही भाजपसाठी साधी गोष्ट, त्यामुळे ठाकरेंनंतर शिंदेंचा नंबर लागेल अशा चर्चा कायम असतात. सध्याच्या या संघर्षात शिवसेना शिंदे गटाच्या गोटात किती भाजपची लोकं आहेत, ते आमदार कोण असू शकतात आणि कोणत्या चार फॅक्टरवर हे आमदार कोण हे आपल्याला ठरवता येतं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर शिंदेंच्या गोटातले भाजपचे आमदार किती हे ठरवण्यासाठीचा पहिला फॅक्टर आपण लावूयात, तो म्हणजे नंतर शिंदेंना जॉईन झालेले आमदार. वीस तारखेच्या निवडणुकीनंतर मध्यरात्री एकनाथ शिंदे एकोणतीस आमदारांना घेऊन सुरतला गेले. तिथून एकनाथ शिंदेंनी गुवाहाटी गाठलं. त्यानंतर एक एक आमदार एकनाथ शिंदेंसोबत जोडला जाऊ लागला. आता हे जोडले गेलेले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनंतर गेल्याची चर्चा होती. तेव्हा फडणवीसांनी देखील आपण बोलल्यानंतर बच्चू कडू गुवाहाटीला गेले असं माध्यमांना सांगितलं होतं. थोडक्यात मागून जी लोकं गेली ती एकनाथ शिंदेंच्या बंडात नव्हती किंवा तशी कल्पना त्यांना नव्हती, पण नंतर अशा लोकांना भाजपने सांगितलं आणि त्यानंतरच ही लोकं शिंदेंना जॉईन झाली. आता या लोकांमध्ये कोणकोणते आमदार होते तर उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, गुलाबराव पाटील, योगेश कदम, मंजुळा गावित, चंद्रकांत निंबा पाटील, दीपक केसरकर, मंगेश कुडाळकर. आता यापैकी अनेक नावं फडणवीसांची सूचना आल्यानंतरच गुवाहाटीला गेली, एकनाथ शिंदेंसोबत गेली असं बोललं जातं. आता फडणवीसांची सूचना हा फॅक्टर गृहीत धरला तर ही नावं उद्या तशी वेळ आल्यास एकनाथ शिंदेंसोबत राहतील की देवेंद्र फडणवीस आणि भाजपसोबत राहतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शिंदेंच्या गोटातले भाजप आमदार किती हे ठरवण्यासाठी दुसरा फॅक्टर आपल्याला लावता येतो, तो म्हणजे कोणते असे नेते आहेत जे शिंदेंच्या सेनेपेक्षा भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत. तर यात वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी कारणं आहेत. जसं रामदास कदम हे एकनाथ शिंदेंना सिनियर, गजानन कीर्तिकरांच्या पत्नीने ज्युनियर शिंदेंच्या हाताखाली काम करायचं असं शल्य बोलून दाखवलं होतं. रामदास कदम यांच्यासारखे नेते देखील याच फॅक्टरमधले. राजकीय पुनर्वसन या नेत्यांना आवश्यक आहेच, पण ते भाजपच करू शकतं याची जाणीव देखील या नेत्यांना आहे. असे शिंदेंना सिनियर असणारे रामदास कदम आणि या फॅक्टरवर येणारे योगेश कदम हे नाव आपल्याला घेता येतं. तानाजी सावंत हे देखील नाव महत्त्वाचं. पहिल्या कॅबिनेटमध्ये सुपर मंत्री असणाऱ्या तानाजी सावंत यांना साईडलाईन करण्यात आलं आहे. ते देखील फडणवीसांचे क्लोज. त्यामुळे वेळ आली तर शिंदेंपेक्षा भाजप योग्य अशी त्यांची भूमिका असू शकते. विशेषतः शिक्षण संस्था आणि कारखान्यांचं जाळं असल्याने भाजपसोबतच राहणं त्यांच्यासाठी सर्वात सुरक्षित ठरू शकतं. असं अजून एक नाव अमोल खताळांचं. म्हणायला ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत, पण ते विखेंचे आमदार आहेत. विखे म्हणतील ती पूर्व अशीच त्यांची भूमिका असेल आणि विखे फडणवीस सख्य पाहता फडणवीसांच्या शब्दापलीकडे विखे नाहीत. पर्यायाने खताळांची भूमिका विखेंच्या बाजूने, पर्यायाने भाजपच्या बाजूने राहू शकते. अजून एक नाव मुरजी पटेल. फक्त तिकिटासाठी शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले आणि निवडून आलेले आमदार हे काल पण शिंदेंच्या शिवसेनेत नव्हते आणि आज पण नाहीत असंच म्हणावं लागतं. निलेश राणेंच्या बाबतीत देखील हेच लागू होतं. मतदारसंघ शिवसेनेला जातोय म्हणून शिवसेनेत, अन्यथा सगळं कुटुंब भाजपमध्येच. त्यामुळे शिंदेंपेक्षा राणेंसाठी भाजप आणि फडणवीसच महत्त्वाचे ठरतात. आता संतोष बांगर यांच्यासारख्या नेत्यांच्या भूमिकेबाबत बोलू. संतोष बांगर हे कट्टर एकनाथ शिंदेंचे भक्त, पण बांगर हे थेट विधानसभेत शिंदेंना जॉईन झाले. त्यापूर्वी ठाकरेंच्या बाजूने ते कसे बोलत होते याचे व्हिडिओ आजही माध्यमांमध्ये आहेतच. त्यामुळे बांगर कट्टरच राहतील असं म्हणता येत नाही. हिंदुत्ववादाची भूमिका त्यांनी आपल्या मतदारसंघात घेतली आहे. कावड यात्रा सुरू केली आहे. अनेक हिंदुत्वाचे प्रयोग ते करत असतात. साहजिकच बांगर भाजपसोबत राहतील असं म्हणलं तर चुकीचं ठरू नये. आता राहतात ती दोन नावं, एक uday samant आणि दुसरे शंभूराज देसाई. ही दोन्ही नावं तशी एकनाथ शिंदेंच्या जवळची, पण uday samant फडणवीसांच्या देखील तितकेच जवळचे. कोकण, कोकणात चालणारे उद्योग आणि सत्ता हे टिकवणं सामंतांचं प्रमुख ध्येय. त्यामुळे uday samant आणि त्यांच्यासोबत किरण सामंत आणि त्यांच्यासोबत कोकणातल्या अन्य दोन जण सामंत म्हणतील ती पूर्व दिशा घेतील. शंभूराज देसाई देखील शिंदेंच्या जवळचे. पण मूळ प्रश्न आहे तो सत्तेचा. पाटणकरांना घेऊन भाजपने त्यांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावलीच आहे. आता देसाई मूळचे काँग्रेसचे, पण तिकिटासाठी ते सेनेत गेले आणि सेना देसाई समीकरण पक्क झालं. त्यामुळे स्थानिक समीकरणं आणि राज्यातल्या सत्तेचा स्कोप पाहूनच त्यांची निष्ठा ते आखताना दिसू शकतील. आता बोलूया तिसऱ्या फॅक्टरवर, तो म्हणजे स्थानिक समीकरणांचा. जेव्हा मविआ झाली आणि शिंदेंनी बंड केलं तेव्हा या गटाची प्रमुख मागणी होती ती काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती नको, कारण मतदारसंघात अजित पवार त्यांच्या माणसांना बळ देऊ लागलेत आणि आम्ही अडचणीत येतोय. आता हाच फॅक्टर आजही काही आमदारांच्या बाबतीत लागू होतो. पण भाजप शिंदेंची शिवसेना हे फिसकटलं तर भाजपमध्ये गेलो तरच स्थानिक पातळीवर निवडून येण्याची गणितं सोपी होतात. अशा यादीत कोण येतं? अर्जुन खोतकर. आता कैलास गोरंट्याल यांनी भाजप प्रवेश केला आहे. अशा वेळी शिंदे वेगळे झाले तर गोरंट्याल यांना भाजप पुढच्या वेळी तिकीट देऊ शकतं, पुन्हा अडचण वाढू शकते. त्यामुळे भाजपसोबत संघर्ष टाळायचा असेल तर भाजपसोबत टिकून राहणं खोतकरांना बरं पडतं. विजय बापू शिवतारेंचं देखील तसंच. त्यांचे विरोधक संजय जगताप यांनी भाजप प्रवेश केला आहे. बरं, हे सगळं आता दोन चार महिन्यात झालंय, त्यामुळे तुम्ही सोबत या नाहीतर तुमचा विरोधक आमच्याकडे तयार आहेच असं भाजपला सांगता येऊ शकते. विटा खानापूरचे आमदार सुहास बाबर यांचंही तसंच झालंय. त्यांचे विरोधक वैभव पाटील देखील भाजपमध्ये गेलेत, त्यामुळे त्यांचीही अडचण. शंभूराज देसाईंचे विरोधक सत्यजित पाटणकर देखील भाजपमध्ये गेलेत. थोडक्यात या स्थानिक फॅक्टरवर भाजपसोबत असणारी शिंदेंची साथ संपुष्टात आली तर स्थानिक समीकरणं जोखून भाजपसोबतच राहणं या नेत्यांना महत्त्वाचं ठरणार आहे. आता चौथा फॅक्टर तो म्हणजे वादाचा, म्हणजे जे नेते अडचणीत आहेत अशी नावं. संजय राठोड हे नाव वादात आहेच. भाजपनेच मागणी करून त्यांचा राजीनामा पूजा चव्हाण प्रकरणात घ्यायला लावला होता. संजय राठोड सत्तेसोबत असल्यानेच सेफ आहेत. प्रताप सरनाईक त्यांच्यावर बरेच आरोप झालेत. मविआ असताना आपण भाजपसोबत जावं म्हणून त्यांनी पत्र लिहिलं होतं, त्यामुळे सत्तेच्या विरोधात जाण्याची त्यांची भूमिका नसते. संजय शिरसाट हे हॉटेल प्रकरणातून वादात आहेत. संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे हे आमदार आहेत. त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने असलेल्या जमिनीची चर्चा झाली होती. bhavana gawali ईडी प्रकरणात अडचणीत आल्या होत्या. असे अनेक नेते आहेत ज्यांचा काही ना काही कुटाणा आहेच, त्यामुळे भाजपला शिंगावर घेणं त्यांना जड जाऊ शकतं. आता यातली कोणती नावं भाजपकडे जास्त झुकतात हे तुम्हीच ठरवू शकता, पण या चार फॅक्टरमुळे प्रसंगी शिंदेंना सोडून ही नावं भाजपकडे जातील हे मात्र नक्की. पण त्यासाठी संघर्ष खरा असायला हवा. आता तो आहे की नाही आणि असेल तर कुठपर्यंत जातो यावर बरीच गणितं ठरतील. या नावांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.